नमस्कार, मी कौशाली प्रवीण डुंबरे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही मामाच्या गावाला गेलो होतो. तिथून आईच्या मामाच्या घरी पणजी आजीला भेटायला जायचे ठरले. पणजी आजीला भेटल्यानंतर येथे जवळ असलेल्या श्री क्षेत्र झरणेश्वर देवस्थान दर्शनासाठी आम्ही गेलो. तेथून आम्ही देवासाठी बेलाचे पान व पूजेचे साहित्य आम्ही घेतले व आम्ही पुढे निघालो दर्शनासाठी. तेथील वातावरण इतके मोकळे होते, निसर्गरम्य ते आम्हाला पळण्याचा मोह काही आवरला नाही. मी आणि माझा दादा पळत पळतच मंदिराकडे गेलो. इथेच आम्ही पळत असतानाच मंदिराच्या समोर भली मोठी दीपमाळ दिसली.
हात पाय धुवून.
पायऱ्या उतरून मंदिराच्या वरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता व आम्ही तिथून आतमध्ये गेलो. तिथे नंदी महाराजांचं छोटंसं मंदिर होतं आणि नंदी महाराजांचं दर्शन घेतलं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
आणि तिथेच अगरबत्तीची रक्षा लावली व तेथून आम्ही पुढे गेलो. पुढे कासव होते, कासवाचे दर्शन घेतले आणि शंकर भगवानकडे दर्शन करायला पुढे आलो आणि मी बेलाचे पान शंकर भगवानांना वाहिले आणि तिथे मंत्र व काही काही टाळ्या वाजवत होत्या. मी खडीसाखर देवाला ठेवली आणि नमस्कार केला. मी नंतर या झाडाला बेल वाहिले आणि नमस्कार केला. नंतर ही ध्रुवी चालत होते आणि पडली, चालता चालताच पडली. नंतर आम्ही तिथे एक ब्रिज होता, त्या ब्रिजवरून गेलो.
आणि ही आहे माझी मम्मी, माझ्या आईची आई.
जा ना.
मम्मी घाबरत होते ब्रिजवरून यायला, कारण की तो झोकेसारखा हलत डुलत होता ना. आणि ही आहे माझी मावशी. आणि हे आहे ध्रुवी, आमची ध्रुवी.
ए स्वराज, थांब, मी आले, थांब.
तिला हे सगळं नवीनच वाटत आहे.
इकडे बघा ग. ए, इकडे बघा ना.
आणि ही आहे माझी आई. ती पण सुद्धा घाबरत होते ब्रिजवरून यायला. तिथल्याच एक टेकड्यावरून देवाचे मंदिर किती छान दिसत आहे. ह्या जंगलात एक मोराचा आवाज येत होता. छान वाटत होतं वरती, गारगार हवा येत होती. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.